कामाला सुट्टी असल्याने कृष्णा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या 20 वर्षीय युवक फैजल अली अत्तर अली मंसुरी, राहणार UP, याचा नदीत बुडून मृत्यू झाला. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने स्वामी समर्थ घाटावरून मृतदेह पाण्यातून बाहेर काढून तपासणीसाठी सांगली शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला. या घटनेची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. मयत फैजल अली हा UPचा राहणारा असून तो कामासाठी सांगलीमध्ये आला होता. कामाला सुट्टी असल्यामुळे त्याचा भाऊ आणि काही मित्रासोबत सांगली कृष्णा नदीत स्वामी समर्थ घाटवरती पोहण्यासाठी गेला. पाण्यात पोहत असताना त्याला पाण्याचा अंदाज आला नसल्याने तो पाण्यात बुडू लागला. स्थानिक लोकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र लोकांना यश आले नाही. तात्काळ स्थानिक लोकांनी सांगली शहर पोलिसांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सला मदतीसाठी पाचारण केले. काही वेळातच पोलिसांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, कृष्णा हेगडे, स्वप्नील धुमाळ, सदाशिव पेडेकर, अमीर नदाफ, सागर जाधव, आकाश कोलप, आसिफ मकानदार, राजेंद्र मोरे आणि अप्पालाल नदाफ हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी नदीपात्रात उतरून अवघ्या काही वेळात बुडालेल्या युवकास नदीच्या तळातून पाण्यात बाहेर काढले आणि शासकीय रुग्णालयात तपासणीसाठी पाठवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
काल दिनांक 3 रोजी दुपारी 4च्या सुमारास सांगली शहर पोलीस ठाण्यामधून व स्थानिक नागरिकांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती दिली की स्वामी समर्थ घाटावर एक व्यक्ती बुडल्याची. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स जाऊन काही मिनिटातच खोल पाण्यातून मृतदेह बाहेर काढला व शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मृत व्यक्ती UPचा असल्याची माहिती मिळाली होती. तो पोहण्यासाठी गेला असता पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो पाण्यात बुडाला होता.